मित्रांनो, CMEGP योजनेचं नवीन अमेंडमेंट आला आणि त्या नवीन अमेंडमेंटमध्ये जो बदल केला गेला तो बदल म्हणजे वर्किंग कॅपिटलचा मेजर बदल. आणि तो बदल काय आहे, तर जर का युनिट हे सर्व्हिस सेक्टरमध्ये असेल तर त्यामध्ये 60%, 60% वर्किंग कॅपिटल अलाउड केलं गेलं आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिटसाठी हे वर्किंग कॅपिटल 40% अलाउड केलं गेलं. मित्रांनो, मुळामध्ये जर का आपण GR वाचला, तफावत आहे कुठं आहे हे सांगतोय मी की मुळामध्ये जर का आपण GR वाचला तर GRमध्ये लिहिलेलं आहे की टोटल प्रोजेक्ट कॉस्टच्या 40% मॅन्युफॅक्चरिंगसाठी वर्किंग कॅपिटल आणि 60% हे सर्व्हिस सेक्टरसाठी टोटल प्रोजेक्ट कॉस्टच्या. आता टोटल प्रोजेक्ट कॉस्ट याचा अर्थ काय होतो? मराठीमध्ये एकूण प्रकल्पाची किंमत. प्रकल्पाची किंमत याचा अर्थ काय होतो? ज्याच्यामध्ये कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे फिक्स कॅपिटल आहे प्लस वर्किंग कॅपिटल आहे, दोन्ही मिळून जी काही किंमत होती त्याला प्रकल्प किंमत मानली जाते. म्हणजे प्रकल्प किमतीच्या 40% आणि प्रकल्प किमतीच्या 60%. पण आता गंमत कुठं आहे आणि तफावत कुठं आहे, तर ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना मात्र ही जी रक्कम आहे 40% ही कॅपिटल एक्सपेंडिचरच्या 40% दाखवली जाते, म्हणजे फिक्स कॅपिटलच्या 40% दाखवली जाते मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये, त्याशिवाय अलाउड केलं जात नाही. म्हणजे हा फॉर्म्युला जो आहे अर्ज करत असताना तो कुठंतरी चुकीचा झालेला आहे. म्हणजे जे काही GR सांगतं ते GRमधला फॉर्म, म्हणजे GR सांगतं ते वेगळं आणि जो फॉर्म्युला फीड केलेला आहे अर्ज करत असताना CMEGPचा तर तो फॉर्म्युला वेगळा झालेला आहे आणि त्याच्यामुळं प्रोजेक्टची कॉस्ट चेंज होते. आणि मूळ मुद्दा जो आहे वर्किंग कॅपिटल वाढवण्याचा, तर तो ज्याला म्हणतो आपण की तो पाहिजे तेवढा इफेक्टिव्ह होत नाही. म्हणजे अमेंडमेंट जी केली गेली, म्हणजे जे काही सुधार केला गेला CMEGP, तो सुधार पूर्णपणे इफेक्टिव्ह होत नाही. यावर कोणीतरी लक्ष देणं आवश्यक आहे. मित्रांनो, मी परत परत तीन तीनदा GR वाचला आणि हे ॲप्लिकेशनचा विचार केला तर यामध्ये मोठी तफावत आहे. तर यावर शासनाने गांभीर्याने ह्या गोष्टी लक्षात घेऊन यामध्ये बदल करणं आवश्यक आहे. म्हणजे अर्ज करताना ती आपल्याला वाढून वर्किंग कॅपिटल घेता येऊ शकेल, नाही तर मग अमेंडमेंटमध्ये प्रकल्प किंमत मानायचं काही कारणच नाही आहे. म्हणजे ही तरतूदवर शासनाने लक्ष देणं आवश्यक आहे आणि आपण सर्वांनीही बोलणं आवश्यक आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि बघत राहा माझे यूट्यूब चॅनल e Kapte.